Hi, hello, welcome back to my channel. मी ऐश्वर्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप काही स्पेशल मुमेंट बघायला मिळणार आहे. आज खूप काही स्पेशल घडणार आहे, तर ते जर पाहायचं असेल तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर like, share, comment and subscribe करायला सुद्धा विसरू नका. चला तर आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया.
सकाळी उठल्यानंतर फ्रेश वगैरे झाले, साडी नेसून मस्त अशी तयार झाले आणि मम्मी वगैरे तिकडे जेवण बनवत होते, तर तिकडे गेली आणि मी माझ्या आवडीचं काम करायला लागले, ते म्हणजे मोदक बनवायचं. मला मोदक बनवायला प्रचंड आवडतं आणि मला मोदक छान असे बनवता येतात, त्यामुळे आम्ही मोदक बनवायला घेतले होते आणि मी स्वतः पण मोदक बनवत होते आणि माझ्या आत्याला पण मोदक कसं बनवायचा हे शिकवत होती. मोदक बनवता बनवता आमच्या खूप साऱ्या गप्पासुद्धा चालल्या होती, मस्ती वगैरे चालली होती आणि त्याच्यात आम्ही मस्त असे मोदक बनवले आहेत. मी कसा मोदक बनवले ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
हा आहे माझ्या माहेरचा गणपती बाप्पा. जे तुम्ही मागे डेकोरेशन बघता आहेत तर ते मी केलं आहे. तर कसं वाटते ते सुद्धा सांगा. मला खूप आवडलं आहे डेकोरेशन वगैरेची. तर कोण पण मदतीला नव्हतं, जे काही केलं ते मी एकटीने असं काहीसं केलं आहे. आणि असं असं आमचा बाप्पा आहे. हा आमचा बाप्पा अन्वीच्या नवसाचा आहे. आणि असं काहीसं बाप्पाचं 1.5 दिवसाचं आगमन असतं माझ्या माहेरी. हे बाप्पाचं चौथं वर्ष आहे. पुढच्या वर्षी बाप्पाचं शेवटचं 5वं वर्ष असेल. तर ही मूर्तीसुद्धा आम्ही जाऊन सिलेक्ट केली होती. तर कसा वाटतो आमचा हा बाप्पा? छान सुंदर क्यूट बाप्पा. ही माझी आत्या, ही काकी.
आणि ही माझ्या बापाची मानलेली बहीण आता
आता आता हे कशाला करते? ही माझी काकी, ही मम्मी, ही माझी बहीण श्रुती, हा माझा ईशान भाऊ, ही आहे अन्वी, ही माझी मानलेली आत्या. इकडे आमचे नंदू अंकल आहेत, त्याच्यानंतर पप्पा, कमलेशभाई, बंधू आणि ही आमच्या अन्वीची मामी आणि आमचा जीव. अरे माई कुठे गेली? माई, अरे माई लपली आहे. ही माई आणि आमचा हा जशुडी, जश जश. तुझं काय ते सगळं? हा भाव्याला तर तोला लावलाय, तर त्याची तयारी चालू आहे सगळी. त्याचं मला दाखवते, चला. कोणाला?
आमच्या इकडे बाळ झाल्यानंतर पहिला जो गणपती बाप्पा असतो बाळाचा, त्या बाळाला गणपती बाप्पासमोर तोललं जातं. तर तिकडेच सगळी तयारी चालू होती. तराजू तयार झाल्यानंतर पप्पांनी तराजूला हार घालून घेतला. त्यानंतर मग तराजूला 5 बायकांनी आरती वगैरे करून घेतली आणि मग नंतर भाव्याला तराजूमध्ये ठेवून तोलायला घेतलं. तोलण्यासाठी आम्ही राजळी केळी आणि मिठाई आणली होती आणि फळामध्ये सुद्धा तोलू शकतात, पण आम्ही राजळी केळी बाप्पाची आवडती, त्यामुळे राजळी केळी आणि मिठाईमध्ये बाळाला तोललं. तोलल्यानंतर जी फळं असतात ती कट करून पूर्ण गावभर वाटली जातात. तुमच्याकडे पण असं बाप्पाच्या समोर तोलतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. बाळाला जे हे तोललं जातं ते कंपल्सरी नाही आहे, ज्याच्या त्याच्या मनाप्रमाणे असतं. बाळाला तोलायचं असेल तर तोलू शकतात, नाही तोललं तरी सुद्धा चालतं.
आता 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 तुम्ही काय टाकायचं सांगा.
ए शिल्पा, केळी टाक ना.
हा हा, टाक टाक.
टप तरी मोठा.
हात पकड, हात.
अशी बस, हा, बस.
असा हात पकड, नुसता हात पकड.
वतन बघ, वजन थोडं. ए चिराग, उचल.
ए, आता तू का जास्ती झाला, जास्ती झाला. बघू बघू हात थोडा. हा, एक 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 एक, अर्धा कर ना, अर्धा कर ना, अर्धा कर. हा, रेवून दे.
तुळशी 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 बघ, तुळशी
वा, पकड पकड पकड. हा, बरोबर झालं, बरोबर बरोबर झालं. तुळशीपत्र टाक ना, तुळशी.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
पप्पा पप्पा थोडा जाऊ पाय नाही दिसत.
हा,
हा
टाक ना, तिला बरोबर ठेवणार आहे ती.
बस बस, जास्त आहे, वजन झालं, जाऊ दे.
टाकलं टाकलं.
झालं का?
तो नाही बा मावशी.
बस झालं, मान पकड. हे उचल आता, उचल उचल.
आणि इकडे आमची आत्या आहे, ती आळू वड्या फ्राय करायला लागले आणि एका साईडला भजे, दोन दोन कामं करायला लागले आज. इकडे बाप्पांचं ताट रेडी होत आहे आणि ही ताट आमची मम्मी वाढायला लागली आहे. असं नैवेद्याचं काहीसं ताट आहे आणि नैवेद्यात काय काय आहे ते तुम्हाला मी नंतर थोडं ताट वाढलं की दाखवते. नैवेद्यामध्ये इकडे डाळ भात आहे, वालाची भाजी, शिऱ्यातली आळवडी, तळलेली आळवडी, लोणचं, भजे, कोशिंबीर, भेंड्याची भाजी, मोदक, पुरी असं नैवेद्याचं ताट आहे.
बायला तोललेली केळी कट करून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये मिठाई सुद्धा ठेवली आहे, नंतर ती सर्वांना वाटली जाणार आहे. बंधू आपल्या लाडक्या बाप्पाला नैवेद्य दाखवत आहे आणि आज स्पेशल आहे, कारण की याच दिवशी मला goodnews मिळाली होती आणि आजच्या दिवशी भाव्याला 4 महिने पूर्ण होऊन 5वा महिना लागला आहे. कसा मस्त असा जुळून योगायोग आला आहे ना.
आता झाले संध्याकाळ, जस्ट फ्रेश झाली होती, थोड्या वेळ झोपली होती कारण की इतके दिवस झाले आहेत 2-3 वाजता झोपण्यासाठी आणि इतक्या वेळ दिवस दुपारी झोपायला सुद्धा होत नव्हता. आज चान्स मिळाला तर एक तास मस्त अशी झोप काढली आहे. भाव्या झोपली आहे, तर आता थोडी ती उठली का तिचं मला फोटोशूट करायचं आहे, त्याची सगळी तयारी करायची आहे, प्लस आरती आहे आणि संध्याकाळी सर्व गावकऱ्यांना जेवण आहे, तर त्याची सगळी मम्मी वगैरे तयारी करते, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल पुढे. तसं सगळं चाललं आहे. आता भाव्याच्या फोटोशूटची थोडीफार तयारी आहे ती करून घेते.
भाव्याचं फोटोशूट केलं आहे. इकडे बिस्किटाचा गणपती बाप्पा काढला आहे, मोदक बनवले आहेत, आरतीचं ताट, तिकडे आपल्या मोदकाचा कोर काढला आहे आणि भाव्याला अशी काहीशी रेडी केली आहे.
आजच्या जेवणाच्या मेनूमध्ये आहे भात, इकडे डाळ, वालाची भाजी, वालवांग्याची भाजी, त्यानंतर बटाटा भाजी, लापशी आणि प्लस अजून आहे ते तुम्हाला दाखवते. ही आहे आपली चिंचकढी, जिरा आणि चिंचकढी आणि हे सगळं असं जेवण आहे. आणि ही आमची आणवा पिल्लू, मस्ती आल्या तिला आज.
To you, happy birthday Navya, happy birthday Navya, happy birthday.
I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आजचा ब्लॉग आवडला असेल तर like, share, comment and subscribe करायला विसरू नका. असाच छानसा ब्लॉग घेऊन भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लव्ह you all आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि मी खाते रात्री झोपायच्या अगोदर उकडीचा मोदक, कारण की उकडीचा मोदक माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि मला खूप आवडतो. त्याच्यामुळे आजचा दिवसाचा एंड मी उकडीच्या मोदकाने करते. चला बाय.